नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावीची बोर्ड परीक्षा उद्यापासून सुरू होते आणि या परीक्षेच्या संदर्भात आपण आज पुन्हा एकदा इंग्रजी विषयाच्या संदर्भात गोल्डन टिप्स ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत अशा पद्धतीचा व्हिडिओ अपलोड करत आहोत. पाठीमागं मी रात्री काल एक व्हिडिओ अपलोड केला, त्यामध्ये सांगितलं होतं की आज एक शेवटचा व्हिडिओ तुम्हाला इंग्रजीचा असेल की जो फार महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो बोर्ड परीक्षेत. तर असा हा शेवटचा व्हिडिओ इंग्रजीवरती असेल. यानंतर पेपर झाल्यावरती पुन्हा आपण इंग्रजी विषयाच्या उत्तरांचा एक व्हिडिओ बनवणार आहोत. त्यावेळेस आपण चेक करू शकता की हे प्रश्न आपण कसे सोडवलेत आणि कसे लिहायला हवे होते, किती मार्क आपल्याला पडू शकतात, एक अंदाज येऊन जाईल. पण मित्रांनो, इंग्रजीचा पेपर उद्या आहे. सगळ्यात म्हणजे महाराष्ट्रातल्या सत्तर ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना हा सगळ्यात अवघड वाटणारा विषय म्हणजे इंग्रजी, आणि या अवघड विषयानेच आपली बारावीची परीक्षा सुरू होते. पण काही हरकत नाही, हा विषय देखील किती सोप्या पद्धतीने मांडता येऊ शकतो या विषयाची माहिती आपण आत्तापर्यंत झालेल्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहे. जसं ट्रू ऑर फॉल्स आहे, तर एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजी वाचता येते पण समजत नाही काय त्याच्यात दिलेलं आहे, त्याचा अर्थ कळत नाही. काही विद्यार्थ्यांना वाचता पण व्यवस्थित येत नाही. अशा परिस्थितीतल्या विद्यार्थ्यांनाही ही परीक्षा फार चांगली नाही पण पास तर इंग्रजीमध्ये तुम्ही होऊ शकता अशा पद्धतीची जाऊ शकते. पण ती कशी जाणार यासाठी आपण हे व्हिडिओ अपलोड केलेले होते. काही न येऊ येताही तुम्ही इंग्रजीमध्ये सहज पास होऊ शकता. त्यासाठी काही याच्यातले प्रश्न आहेत की जे तुम्ही त्या पद्धतीने सोडवायला पाहिजे. जसं ट्रू ऑर फॉल्स, काही अर्थ कळला नाही तरी ट्रू अँड फॉल्सचं विधान कसं ओळखायचं, किंवा अरेंज the sentence आपण अभ्यास केला होता. चार विधानं देतात, चार विधानांचा आपल्याला क्रम लावायला सांगतात, त्याच्यामध्ये कुठले तरी घटनेचे क्रम दिलेले असतात. जशी घटना घडत गेली त्या क्रमाने ती घटना त्या वाक्यांची रचना करायची. मग एखाद्याला नाही कळलं त्या घटनेचा क्रम, नाही कळली घटना, तरी पण ते कसं तुम्हाला अरेंज करता येऊ शकतं, याचा व्हिडिओ अपलोड केला. त्यानंतर समरी रायटिंग हा तर सगळ्यात सोपा, प्रत्येकाला मार्क देऊन जाणारा प्रश्न. समरी लिहायची, कशी लिहायची? आता तर बोर्डाला तुम्हाला मुद्दे दिले दिले जातात ते समरी लिहिताना ह्या मुद्द्यांच्या आधारे समरी लिहा म्हणतात. याचा अर्थ आहे की त्याच मुद्द्यांची माहिती लिहा. मग तेच मुद्दे जर तुम्ही समरी रायटिंगमध्ये घेतले, त्याची वाक्य शोधून लिहिली तरी तुमची समरी होते.
आता हे कसं लिहायचं याचे बेस्ट व्हिडिओ आपण अपलोड केलेत, व्यवस्थित सांगितले, उदाहरणं घेऊन सांगितले. त्यानंतर इंटरव्ह्यूचा क्वेश्चन आहे. कोणाचा तरी इंटरव्ह्यू तुम्ही घेताय तर त्याला आठ प्रश्न विचारा असा प्रश्न आहे. आठ प्रश्न मी तुम्हाला असे तयार करून दिलेले होते की कोणाचाही इंटरव्ह्यू असेल तरी तुम्हाला ते प्रश्न त्याला विचारता येऊ शकतात आणि ते बरोबर ठरतात. फक्त त्यांनी दिलेल्या क्रमाने त्या प्रश्नांचे क्रम लावायचे, एवढंच काम तुमचं असतं. मग फिक्स मार्क त्याला मिळतात. नाही कळू द्या कोणाचा इंटरव्ह्यू काय, त्या मुद्द्यांप्रमाणे प्रश्न पाठ केलेले तिथं लिहून टाकायचे. दहा प्रश्न पाठ करून जा, तिथे लिहू शकता तुम्ही. नंतर व्हर्च्युअल मॅसेजचा प्रश्न आहे. मॅसेज लिहिला जातो आपल्याला शॉर्टमध्ये, कसा लिहिता येऊ शकतो किंवा कसा लिहिला जातो याचा एक फॉर्मॅट आहे, त्याची उदाहरणं घेऊन सांगितले. व्हिडिओ पाहिल्यानंतर तर पन्नास साठ टक्के विद्यार्थ्यांना लगेच कळतं की कसा प्रश्न असतो आणि कसं उत्तर लिहायचे असतं. पण बरेचसे विद्यार्थी असे आहेत की कुठल्या तरी याच्यातला एखादा व्हिडिओ पाहतात किंवा आत्ता काल सकाळी मी अपलोड केलेला व्हिडिओ असेल तोच पहिल्यांदा व्हिडिओ पाहतात आणि मग प्रश्न टाकतात, कमेंट करतात की सर समरी रायटिंगचा व्हिडिओ अपलोड करा, सर माइंड मॅपिंगचा व्हिडिओ अपलोड करा, सर इंटरव्ह्यू क्वेश्चनचा व्हिडिओ अपलोड करा. अरे तुम्ही चॅनलवरती जाऊन हे सगळे व्हिडिओ पाहिलेलेच नाही आहेत. हे सगळे व्हिडिओ आपण तयार करून अपलोड केलेले आहेत. आत्ता तुमच्याकडं वेळ आहे अजूनही, तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहू शकता. दहा वीस मिनिटाच्या पुढे व्हिडिओ नसतील, एक एक व्हिडिओ सगळे व्हिडिओ पाहून घेतले तरी आयडिया येऊन जाईल कशा प्रकारचे आणि कोणते प्रश्न आहेत. बोर्डाच्या दोन तीन क्वेश्चन पेपर मी सोडून दाखवलेले आहेत इंग्रजीच्या, त्या पण आहेत. त्यानंतर स्पीच रायटिंग आहे, स्पीच लिहायचे, भाषण लिहायचे, कसं लिहिता येऊ शकतं, काय त्याच्यातले कोणते पॅरेग्राफ आहे की जे जसेच्या तसे तुम्हाला प्रत्येक वेळी वापरता येईल, दिलंय आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय, पाहावं लागेल तुम्हाला. यानंतर माइंड मॅपिंग, कालच आपण व्हिडिओ पाहिला माइंड मॅपिंगचा. एकदा जर का समजला प्रश्न काय आहे तर माइंड मॅपिंग कसं तुम्हाला करता येऊ शकतं मी सांगितलं होतं आज एक दिवसभर त्याच्यासाठी वेळ द्या आणि माइंड मॅपिंगचे काही उदाहरणं वीस एक पहा आणि वहीमध्ये लिहून काढा, माइंड मॅपिंग क्लिअर होऊन जाईल तुमचं. त्यानंतर असाच दुसरा एक प्रश्न कवितेंवरती आधारित असलेला अप्रिशिएशन. यावेळेस मला वेळ भेटला नाही आत्ता जस्ट किंवा आज मला तो अपलोड करायचा होता, परंतु वेळ हा शेवटचा व्हिडिओ आहे, त्यामुळे अप्रिशिएशनवरती आता मी हा व्हिडिओ ऑलरेडी एक अपलोड केलेला आहे, तो पाहिला असता तरी तुम्हाला कळलं असतं काय असतं. थोडक्यात सांगतो. कविता कोणती आहे तिचं टायटल, कोणी लिहिली, त्या कवीचं नाव, ह्या कवितेमध्ये कोणत्या प्रकारचं स्पीच आलेलं आहे ते लिहू शकता, कवितेची थीम लिहू शकता. असे एक चार पाच मुद्दे लिहिले की अप्रिशिएशन झालं. मग किती पुस्तकात कविता आहे, त्या प्रत्येक कवितेचं नाव, त्याचे लेखक, त्या कवितेची थीम आणि त्याच्यात कोणते फिगर ऑफ स्पीच आहे, असे चार एक मुद्दे जरी पाठ केले तरी चार मार्काच्या प्रश्नातले तुम्हाला दोन तीन प्रश्न मार्क सहज मिळून जातील. कविता फक्त कळली पाहिजे कोणती आली, त्याच्या संदर्भात हे पाठ करून जायचे घटक आणि तिथं लिहून टाकायचे. किती सोपं आहे. त्यानंतर ग्रामरचा, आतापर्यंत तुम्ही दहावीपर्यंत इंग्रजी शिकत आला, ग्रामर काहीतरी तुम्ही केलेलं असेल ना. मी ग्रामरचे पण व्हिडिओ अपलोड केले की कशा प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये बरोबर ग्रामरचं विधान ओळखायचं, कारण पर्याय सगळे दिलेले असतात, फक्त उत्तराचा बरोबर पर्याय तुम्हाला निवडायचा. कसा निवडायचा हे पण सांगितलं मी, त्याचे व्हिडिओ बरेचसे अपलोड केले. सर्व ग्रामर झालं नाही, परंतु जेवढं घेतले त्याच्यातले तरी मार्क तुम्हाला मिळता येतील जे रेग्युलर प्रश्न विचारले. नॉवेलचा प्रश्न काल अपलोड केला आपण, आणि याच्यात समजलं की नॉवेलच्या प्रश्नामधला पहिला जो प्रश्न आहे हा पहिल्या नॉ हिस्ट्री ऑफ नॉवेलवरतीच येतो. रिकाम्या जागा जोड्या चुकी बरोबर का गटात न बसणारे शब्द हा पहिल्या प्रकरणावरचाच आहे. मग त्याच्यातले गटात न बसणारे जोड्या अस जेवढ्या काय असतील, रिकाम्या जागा जेवढ्या काय असतील, पहिल्या प्रकरणाचे करा, चार मार्क मिळतील पहिल्या प्रश्नातच हिस्ट्री ऑफ नॉवेलला. बाकीचे मग पाठांतराचा भाग आहे. प्रत्येक नॉवेलमधले दिलेले कॅरेक्टर कोणकोणते आहेत, प्रत्येक नॉवेलमधले थीम काय आहे, प्रत्येक नॉवेलमधल्या काही प्रसंग असतील, घटना असतील, तर ते कोणते घटक आहेत, घटना आहेत, ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं सांगायला. पाठ केलं असेल, समजलं असेल, मराठीतून समजून घेतलं असेल तर लिहू शकाल, ते पण अवघड नाही आहे. त्यानंतर पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न कसे सोडवायचे त्याचाही व्हिडिओ आपण एक दोन दिवसापूर्वी अपलोड केला. पर्सनल रिस्पॉन्स किती सोपा प्रश्न आहे. विचारलेल्या प्रश्नातूनच एक वाक्य तिथं आपण लिहू शकतो आणि उरलेले एक दोन वाक्य तुम्हाला फक्त ॲड करायचे. पाच सहा ओळीतलं पर्सनल रिस्पॉन्स होऊन जातं. पाच सहा ओळी लिहिल्या आणि अजून एक दोन वाक्य त्याच्यात ॲड केली तर दोनपैकी दोन, एक ओळ लिहिली तरी एक मार्क आहे त्याच्यात मिळू शकतो. कसा कशा प्रकारे ती ओळ तुम्ही तयार करू शकता, सुरुवातीचं वाक्य तयार करू शकता, ते मी सांगितलं अतिशय सोप्या ह्याच्यात. तिथल्या तिथं शब्द घेऊन त्याचंच वाक्य बनवायचं, अर्धा एक मार्क तर तिथं मिळून जातो तुम्हाला.
आणि शेवटचं की या इंग्रजीच्या पेपरमध्ये ऑल प्रश्न जे आहेत सगळे प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत आपल्याला, म्हणजे सगळे प्रश्नचे नंबर टाकून काहीतरी त्याच्यात सोडवण्याचा प्रयत्न करायचा. सोडवण्याचा प्रयत्न केला, अर्धा अर्धा जरी मार्क तुम्हाला चेक करणाऱ्यांनी दिला तरी पासिंग पुरते पाच सहा दहा बारा मार्कांपर्यंत तुम्ही जाऊ शकताय. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, असं एक स्ट्रक्चर इंग्रजीचं तयार झालं आणि त्याच्या बेसवरती आपण हा सगळा अभ्यास केलेला आहे. आता मी हे सगळं तुम्हाला शिकवण्यासाठी हा व्हिडिओ तयार करत नाही आहे, याचा उद्देश माझा गोल्डन टिप्स फॉर English आहे. आता काय गोल्डन टिप्स आहेत की ज्या तुम्ही फॉलो करायच्या आणि मार्क मिळवायचे, फॉलो करायच्या मार्क मिळवायचे. पहिलं, प्रश्नांचं स्वरूप आणि त्याच्यात अपेक्षित उत्तर कसं लिहिलं पाहिजे, जे बोर्डाला अपेक्षित आहे हे समजून घ्या. तिथं मग तशा पद्धतीने उत्तर मांडता येईल. प्रश्न कळलेला असू द्यात अथवा कळलेला नसू द्यात. स्वरूप काय आहे म्हणजे इथं पर्सनल रिस्पॉन्स असतो तर त्याच्यात कसं लिहिलं जातं उत्तर हे कळलं पाहिजे तुम्हाला प्रश्नाचं स्वरूप. इथं माइंड मॅपिंगचं आहे. माइंड मॅपिंग म्हणजे काय, प्रश्नाचं स्वरूप कळलं, कसं मांडायचं, कसं उत्तर असतं, की मग तशा पद्धतीची उत्तरं लिहायची. चुकीची असली तरी त्याला मार्क मिळून जाते. स्ट्रक्चर कळलंय तुम्हाला, माइंड मॅपिंग म्हणजे काय, स्ट्रक्चर कळलंय तुम्हाला, व्हर्च्युअल मेसेज म्हणजे काय, स्ट्रक्चर कळलंय तुम्हाला, इंटरव्ह्यू क्वेश्चन म्हणजे काय. प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी आहेत ना, तशी तर मांडता येतील ना, तसा प्रयत्न करता येईल ना, तो प्रयत्न करायचा आहे परीक्षेमध्ये. ही पहिली महत्त्वाची गोल्डन टिप्स आहे तुमच्यासाठी. त्या प्रकारचं उत्तर दिसायला हवं. वाचल्यावरती सगळं चुकीचं असेल तरी ते तो भाग वेगळा आहे, पण उत्तर तर दिसू द्यात. दुसरं, इंग्रजी विषय आहे आणि इंग्रजीत आहे म्हणून त्याला घाबरून जाऊ नका, अजिबात घाबरू नका इंग्रजीला, फार सोपं आहे. हा तर विषय माझा नाही तरी पण मी शिकू शकतो आणि सांगू शकतो की याच्यात काय केल्यावरती तुम्ही पास होऊ शकतात, कारण मी घाबरलो नाही त्या विषयाला. माझा विषय नाही, मी इंग्रजी शिकलो नाही, मला इंग्रजी व्यवस्थित वाचता येत नाही, माझंही अगदी तुमच्यासारखंच आहे. बरेचसे विद्यार्थ्यांनी कमेंट केलं, सर तुम्ही तुम्हाला वाचू शकत नाही सर, तुम्ही व्यवस्थित नाही वाचता येत, काही गरज नाही आहे त्याची, पण मी तुमच्यापेक्षा जास्त मार्क मिळू शकतो, कारण मला कळलं आहे प्रश्न कसा आहे, त्याच्यात उत्तर कसं शोधून लिहायचं. लिहिण्याचे मार्क आहेत, वाचण्याचे थोडेच आहे का आपल्याला? मग लिहिता आलं पाहिजे, लिहायला शिका, घाबरू नका त्याला. आणि घाई पण करू नका की मला येत नाही, वाचले थोडंसं, काहीच कळलं नाही, नाही येणार मला, चला पुढचा प्रश्न घ्या. कशाला घाई करता एवढं? चार वेळा ते वाचा, त्याच्यातल्या एखाद्या शब्दाचा अर्थ कळला आणि प्रश्न समजला तर उत्तर लिहिता येऊ शकतं.
चार चार वेळा वाचा ते प्रश्न, कळू द्यात काहीतरी कळलं त्याच्यातून तर मग वाचता येईल, लिहिता येईल, काहीतरी मांडता येईल, काहीतरी करता येईल त्याचं. त्यानंतर प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न करा म्हणजे मी कुठेतरी तुम्हाला काल एक उदाहरण दिलं, मी फक्त सोपी हा शब्द वाचला नॉवेलमधला, पाठामधला, तरी मला पर्सनल रिस्पॉन्समध्ये कशावरती आधारित पर्सनल रिस्पॉन्स आहे हे कळलं मला. अंधश्रद्धेवरती आधारित आहे. कारण सोपीचं प्रकरण किंवा सॉरी ते स्टुडंटच्या याच्यावरतीचा प्रश्न होता तो, की स्टुडंटने गुन्हेगारी याच्यामध्ये जाऊ नये, कारण सोपी गुन्हेगारीचं हे करून जेलमध्ये जाऊन निवांत बसायचा प्रयत्न करत होता ना. त्याच्यावरून कळलं, समजून घेण्याचा प्रयत्न केला तर मला प्रश्न कळला. ऑस्ट्रेलिया डे डे जे आहे त्याच्यामध्ये ते अंधश्रद्धेचं होतं पर्सनल रिस्पॉन्स. समजून घेण्याचा प्रयत्न केला तर समजतंय वरती काय काय लिहायला पाहिजे, समजून घेण्याचे प्रयत्न करा. त्यानंतर सर्व प्रश्न सोडवा, ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स. मी म्हणतो ना गोल्डन टिप्स आहे तुमच्यासाठी, ही आहे गोल्डन टिप्स. सगळे गोल्ड नाही, हे गोल्ड आहे. सर्व प्रश्न सोडवा, अटेम्प्ट करा, सगळे प्रश्नांना अटेम्प्ट करा. तर याला गोल्डन टिप्स का म्हणतोय मी, तर मित्रांनो मी जेव्हापासून बारावी बोर्डाच्या परीक्षा द्यायला लागलो आणि मला त्याच्यानंतर टीचिंग फील्डमध्ये आल्यावरती टीचिंग करायला लागलो, तेव्हा तेव्हा ज्या ज्या बोर्डाच्या परीक्षा मी अनुभवल्या त्यामध्ये नव्वद टक्के बोर्डाच्या परीक्षा ह्या इंग्रजी Marathi विषयांमध्ये काहीतरी प्रश्नांमध्ये चूक दरवर्षी निघते पहा. दरवर्षी हा प्रश्न चुकला, तो प्रश्न चुकला, इथं हा प्रश्न वेगळाच आला, तिथं अमुकच झालं. गेल्या पेपरमध्ये पाठीमागच्या वर्षीच्या सहा मार्काचे प्रश्न चुकीचे आले, तिथं प्रश्न न येता डायरेक्ट उत्तरच छापून आले, मुलांना प्रश्न सापडत नाही. आणि मग मी फार आनंदित झालो होतो त्या पेपरमध्ये, कारण पास होण्यासाठी मी सांगितलं की एक सात एक मार्क जरी तुम्हाला इंग्रजीत पडले, सात मार्क, आणि बाकीचे सगळे विषय सुटले तरी तुम्ही इंग्रजीत पास व्हाल, कारण ग्रेस मार्क दहा मिळतील आणि तुम्ही पस्तीस मार्क मिळून तुम्ही पास व्हाल. मी म्हटलं की अरे आमच्या कॉलेजमधले सगळे विद्यार्थी पास होणार, आमच्या कॉलेजचा शंभर टक्के निकाल लागणार, कारण सहा प्रश्न चुकीचे आलेले आहेत.
पण जेव्हा रिझल्ट हाती आला ना त्यावेळेस कळलं की वीस पंचवीस मुलं फेल झाली. आणि कारण शोधलं तर ज्या जे वेळ मुलं यायची पेपर घ्यायला, मी त्यांना सांगितलं अरे सहा मार्क तर तुम्हाला बोर्डानेच दिले, तरी तुम्ही का पास नाही होऊ शकलात? तर तेव्हा एक कॉमन उत्तर आलं की त्यांनी त्या मुलांनी ते प्रश्नच अटेम्प्ट नव्हते केले, म्हणजे क्रमांक टाकून सोडवण्याचा प्रयत्न काहीतरी पुढं लिहिले. असं केलं तरच बोर्ड मार्क देते. बोर्ड म्हणतंय याने सोडवलाच नाही म्हणजे हा त्या प्रश्नापर्यंत गेलाच नाही, वाचलाच नाही, काहीच न करता त्याला कसे सहा मार्क देऊ? त्याने प्रयत्न करायला लागत होता ना तिथं काहीतरी लिहायचा, प्रयत्न केलाच नाही, मग त्याला मार्क द्यायचे का? नाही द्यायचे, बोर्डाने नाही दिले मार्क. म्हणून मित्रांनो, जेवढे प्रश्न आहेत पेपरमध्ये तेवढे सगळ्यांचे क्रमांक टाकायचे आणि पुढं काहीतरी त्याच्यात सोडवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून मी पहिल्याच याच्यात म्हटलं ना, दिसू द्यात अशा प्रकारचा प्रश्न आहे, प्रश्नाचं स्वरूप आणि त्याच्यासमोर तशा पद्धतीचं उत्तर दिसू द्यात, ते चुकलेले असेल तरी काही वेळेस जेवढे चुकीचे प्रश्न येतील तेवढे मार्क तुम्हाला मिळतील. इंग्रजी, Marathi या विषयांच्या संदर्भात तर तुम्हाला ही गोष्ट कटाक्षाने पाळायची, ते प्रत्येक प्रश्नांचे क्रमांक आणि त्याच्यात पुढे सोडवण्याचा प्रयत्न करायचाच आहे. जेवढे प्रश्न चुकीचे बोर्ड यावर्षी देईल तेवढे तुम्हाला मार्क. यानंतर शेवटची टिप, आज आणि उद्या सकाळी जेवढा वेळ मिळेल, आज आणि उद्या सकाळी तेवढा अभ्यास करा इंग्रजीचा, जेवढं शक्य आहे तेवढं करा. आता तुम्ही म्हणाल सर वर्षभर नाही सांगितलं ना, आज आणि उद्याचं काय सांगताय आणि काय होईल उद्या, आज उद्या केलं तर. मित्रांनो, याच्यातला एखादा प्रश्न तुम्हाला समजला आणि तो प्रश्न तुम्ही आज अभ्यासला, व्यवस्थित त्याची तयारी केली, तर उद्या दुपारपर्यंत पेपर तुमचा संपलेला असेल ना, दोन अडीचपर्यंत, दोन दहाला संपतोय, दोनपर्यंतच विचार करूया. मग आज आणि उद्या सकाळी जे वाचले त्याच्यातलाच जर प्रश्न आला तर तुम्हाला एक दिवस तर आठवू शकतोय ना, वर्षभराचं नाही, काय केलं वर्षभरापूर्वी नाही आठवणार ते, त्यावेळेस केलेला अभ्यास आता नाही आठवणार. पण आज आणि उद्या सकाळी जे वाचाल, जे आठवेल, जे अभ्यास कराल तो पेपरमध्ये आठवू शकतो आणि त्याचं उत्तर तुम्हाला सहज लिहिता येऊ शकतं. म्हणून आज आणि उद्या ही फार महत्त्वाची वेळ आहे तुम्हाला. जेवढं वाचता येईल, जेवढे काही करता येईल तेवढं आज आणि उद्या करायचे. नाही एखाद्याला वाचता आलं, काय करू पुस्तक घेऊन, काय करू हे करून, यूट्यूबला व्हिडिओ लावा इंग्रजीचे आणि नुसते व्हिडिओ ऐका, ते काय सांगतात ते काय सांगतात आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. वही आणि पेन सोबत घेऊन बसायचं, पुढं ते व्हिडिओ लावायचं, जे सांगतात जे कळतंय ते लिहायचं, जे सांगतात जे कळतंय ते लिहायचं. आज उद्या करा ह्या गोष्टी.
नक्कीच तुम्हाला याच्यातून फायदा बोर्ड परीक्षेच्या याच्यात पण दिसेल. म्हणून सांगतोय की पाठीमागचं नाही आठवत आपल्याला खूप दिवसात, आज आणि उद्याचं तर आठवेल. म्हणून हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी होता. ह्याच्यात देखील दहा पंधरा मार्क आज एखाद्याने हा व्हिडिओ पाहिला तरी उद्या मिळू शकतो. ठीक आहे मित्रांनो, मला वाटतं गोल्डन टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. दोनच गोल्डन टिप्स होत्या ह्याच्यात. एक, सर्व प्रश्न अटेम्प्ट करायचे, म्हणजे प्रत्येक प्रश्नाचा नंबर टाकून काहीतरी पुढे लिहायचं आहे. चुकीचे प्रश्न आले तर मार्क आहे. दुसरं, आज आणि उद्या जेवढे शक्य आहे तेवढा अभ्यास करायचा, त्याच्यातले प्रश्न आले उद्या तुम्ही सहज लिहू शकाल. तर अशा प्रकारचं काम करा आणि बोर्ड परीक्षेला जा. उद्या दुपारपर्यंत तुम्ही आनंदाने पेपर लिहून घरी याल आणि चांगले पेपर गेला याचा एक आत्मविश्वास निर्माण होईल. आणि अवघड गेला तर हा विषय सोडून द्या, मनातून तो विषय काढून टाका, बाकीच्या विषयांचा चांगला अभ्यास करा, त्याच्यामध्ये चांगले मार्क मिळवा, चांगले गुण मिळवा. चांगल्या मार्काने त्याच्यात मार्क आले तर दहा मार्क तुम्हाला बोर्ड ग्रेस म्हणून इंग्रजीत देईल आणि तुम्ही इंग्रजीपणे पण पास व्हाल. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना बारावी बोर्डाच्या इंग्रजी पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. सर्वांना पेपर चांगला जावा, सगळ्यांना मार्क चांगले मिळावेत आणि चार पाच दहा मार्काचे प्रश्न चुकीचे यावेत, म्हणजे सगळे विद्यार्थी आपले पास होतील. असू द्या, जे होईल त्या उद्या दुपारनंतर आपण पाहणारच आहोत. पेपर झाल्यानंतर उद्या संध्याकाळपर्यंत आपली आन्सर की पण अपलोड होईल, ती पण पाहायला विसरू नका. कशा पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा झाला असता, कोणते प्रश्न आलेत, कसे लिहायला पाहिजे नव्हते, यावरती आपण एक थोडक्यात चर्चा त्याच्यावर करणार आहोत आणि नंतर पुढच्या पेपरच्या तयारीला लागणार आहोत. चला तर मग भेटूया उद्या संध्याकाळी, तोपर्यंत नमस्कार.